तर मित्रांनो, शिक्षक भरतीसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची अशी ही न्यूज आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दल पाहणार आहोत. तर महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये निवृत्त शिक्षकांची रिक्त जागांवरती भरती केली जाणार आहे. तर त्याबाबतच हे अपडेट आहे. तर बघा, रिक्त जागांवर सेवानिवृत्त शिक्षक महिन्याला 20,000चे मानधन, शिओनी काढले गट अधिकाऱ्यांना पत्र, अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू. तर अशा प्रकारे पूर्ण महाराष्ट्रामध्ये रिक्त जागांवरती सेवानिवृत्त शिक्षकांची भरती केली जाणार आहे. तर आपण पूर्ण न्यूज काय आहे ते बघूया. तर बघा, सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी ह्या सूचना दिलेल्या आहेत. जिल्हा परिषद शाळांमध्ये सेवानिवृत्त शिक्षकांची कंत्राटी तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्यासंदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी गट शिक्षणाधिकाऱ्यांना पत्र काढले आहे. अर्जाची मागणी करा, अर्ज आल्यावर मुलाखत घ्या आणि तात्काळ नियुक्ती आदेश वितरित करा, असंही या पत्रात म्हटले आहे. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील व खाजगी शिक्षण संस्थांच्या अनुदानित शाळांमधील सेवानिवृत्त शिक्षकांमधून कंत्राटी तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात जिल्हा परिषद शाळांमधील रिक्त पदे, शासकीय पदे भरण्यात येणार आहेत. शिक्षकांना कंत्राटी पद्धतीने कामावर घेताना शासनाने कमाल वयोमर्यादा निश्चित केली आहे. नियुक्तीसाठी कमाल 70 वर्षे वय राहणार आहे. तर बघा, 70 वर्षापर्यंत निवृत्त शिक्षक आहेत त्यांची भरती केली जाणार आहे आणि कोणत्याही इतर लाभाव्यतिरिक्त मानधन 20,000 रुपये प्रति महिना मिळणार आहे. या संदर्भातील पत्र मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी 5 जानेवारी 2006 रोजी काढले आहेत. तर अशा प्रकारे सेवानिवृत्त शिक्षकांची भरती ही केली जाणार आहे. तर जे शिक्षक सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्यांचं वय 70 वर्षाच्या आतमध्ये आहे, अशा शिक्षकांची 20,000 मानधनावरती कंत्राटी शिक्षक म्हणून नेमणूक केली जाणार आहे. करारनामा होणार, हक्काची मागणी करता येणार नाही. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक आहे. बंधपत्र, हमीपत्र, नियुक्तीच्या कालावधीतील करार पद्धतीने शिक्षकीय पदांचे विहित काम पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहणार आहे. या आशयाचे बंधपत्र, हमीपत्र देण्यात यावे. या बंधपत्र व हमीपत्रामध्ये करार पद्धतीने नियुक्ती देताना शासनाने विहित केलेल्या अटी व शर्ती, विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी शर्ती मान्य असल्याबाबतचा तसेच करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीकडून नियमित सेवेत घेण्याबाबत अथवा इतर कोणत्याही हक्काची मागणी करता येणार नाही याचा उल्लेख करण्यात यावा, असेही कळवण्यात आलेले आहे. शिक्षक उपलब्ध होईपर्यंतच नियुक्ती. प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी पात्र व इच्छुक उमेदवारांकडून आवेदनपत्र मागवून नियुक्ती आदेश द्यावेत, असेही कळवले आहे. संबंधित शाळेतील रिक्त शिक्षकीय पदांची गरज लक्षात घेऊन त्याप्रमाणे आवश्यक पदावर नियुक्ती देण्यात यावी. शिक्षक उपलब्ध होईपर्यंतच ही नियुक्ती असणार आहे. म्हणजे परमनंट भरती आता पवित्र पोर्टलद्वारे होणार आहे, तर ती भरती होईपर्यंतच अशा प्रकारे या शिक्षकांची नियुक्ती राहणार आहे. शासनाच्या सूचनेनुसार सेवानिवृत्त शिक्षकांना आता शाळेत कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात येणार आहे. त्या संदर्भात गट शिक्षणाधिकारी यांना कळवले आहे. अर्जाची मागणी करून नियुक्तीपत्रही देण्यात येणार आहे. कुलदीप जंगम, CEO, जिल्हा परिषद. तर हे सोलापूर जिल्ह्याचं ही न्यूज आहे.
तर अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या रिक्त जागा आहेत त्यावरती सेवानिवृत्त शिक्षकांची 20,000 मानधनावरती ही भरती केली जाणार आहे. तर मोठ्या प्रमाणात जे D.Ed B.Ed बेरोजगार आहेत तर त्यांची भरती न करता अशा प्रकारे सेवानिवृत्त शिक्षकांची भरती केली जाणार आहे. तर हे मात्र न पटलेलंच आहे. तर हे कोणालाही पटणार नाही. सेवानिवृत्त शिक्षक आहेत ते ऑलरेडी त्यांना पेन्शन आहे 40,000 आणि त्यावरती पुन्हा अशा प्रकारे त्यांना भरतीसुद्धा केली जाते. मात्र जे D.Ed B.Ed बेरोजगार आहेत त्यांना अशा प्रकारे जर काही महिने जरी त्यांना जॉब मिळाला तरीसुद्धा त्यांना काहीतरी त्यांच्या हातात पैसा मिळू शकतो आणि ते कामसुद्धा चांगल्या प्रकारे करू शकतात. तर अशा प्रकारे पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही भरती चालू झालेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं यावरती, तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. जर तुमचे असे कोणी सेवानिवृत्त शिक्षक असतील तर त्यांच्यापर्यंत ही न्यूज पोहोचवा. तर चला, असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये.